नमस्कार प्रेक्षक हो, आपण पाहता SHEGAON LIVE. SHEGAON LIVE नेहमी तुमच्यासाठी जनहितार्थ तसेच नवीन नवीन अपडेट घेऊन येत आहे. तर आज आपण एक महत्त्वाच्या अपडेटविषयी माहिती घेऊन येवा. आज आपण एका महत्त्वाच्या अपडेटविषयी जाणून घेणार आहोत, ते म्हणजे आधार कार्डातील बायोमॅट्रिक अपडेट. आपल्याला माहीतच आहे की आधार कार्ड हे आज प्रत्येक भारतीय नागरिकासाठी अत्यावश्यक दस्तावेज झाले आहे. सरकारी योजना, शिष्यवृत्ती, शाळा कॉलेजचे प्रवेश, बँकेचे व्यवहार किंवा इतर अनेक सुविधा, सगळीकडे आधार क्रमांकाची गरज भासते. पण फक्त आधार क्रमांक पुरेसा नाही, त्यामधील माहिती अद्ययावत ठेवणेसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. काय बदललं आहे? Unique Authentication Authority of India म्हणजेच UIDAIने स्पष्ट केले आहे की जेव्हा आधार कार्ड धारकाचे वय 5 वर्षे पूर्ण होते, तेव्हा त्याला अनिवार्य बायोमॅट्रिक अपडेट करावंच लागतो. त्यानंतर पुन्हा एकदा वय 15 वर्षे पूर्ण झाल्यावर बायोमॅट्रिक अपडेट करणं आवश्यक आहे. बायोमॅट्रिक अपडेट म्हणजे काय? बायोमॅट्रिक अपडेटमध्ये माहितीमध्ये फिंगरप्रिंट्स, डोळ्यांचे स्कॅन आणि फोटो यांचा समावेश होतो. लहान वयात ही माहिती बदलू शकते, त्यामुळे सरकारने हे अपडेट करणे अनिवार्य केले आहे. 5 ते 7 वर्षे वयोगटासाठी मुलांसाठी 5 वर्षे पूर्ण झाल्यानंतर मुलांचं बायोमॅट्रिक आधारमध्ये नोंदवणे गरजेचं आहे. याला मॅन्डेटरी बायोमॅट्रिक अपडेट MBO म्हणतात. 15 ते 17 वर्षे वयोगटातील मुलांसाठी पुन्हा एकदा मुलगा किंवा मुलगी 15 वर्षाचा झाल्यावर बायोमॅट्रिक अपडेट करावाच लागतो. हे करताना आधीचा आधार नंबर बदलत नाही, फक्त बायोमॅट्रिक माहिती ताजी केली जाते. UIDAIने एक मोठा निर्णय घेतला आहे. 1 ऑक्टोबर 2025पासून ते 30 सप्टेंबर 2026 या पूर्ण एका वर्षाच्या कालावधीत 5 ते 7 आणि 15 ते 17 वर्षे वयोगटातील मुलांचं बायोमॅट्रिक अपडेट मोफत करण्यात आले आहे. म्हणजेच या कालावधीत पालकांनी आपल्या मुलाचा आधार अपडेट करून घेतलं तर त्यासाठी कोणताही शुल्क लागणार नाही. पालकांसाठी सूचना: वेळ न दवडता जवळच्या आधार सेंटरमध्ये जाऊन मुलांचं बायोमॅट्रिक अपडेट करून घ्या, कारण पुढे शाळा, कॉलेज प्रवेश, शिष्यवृत्ती योजना, स्पर्धा परीक्षा किंवा इतर सरकारी सुविधा यासाठी आधाराची अद्ययावत माहिती आवश्यक आहे. तर मंडळी, आधार हे फक्त एक ओळखपत्र नसून भविष्यातील अनेक सुविधांचं दार आहे. म्हणूनच UIDAIने घेतलेला हा निर्णय खरोखरच कौतुकास्पद आहे. 5 ते 7 आणि 15 ते 17 वर्षाच्या मुलाचं बायोमॅट्रिक अपडेट 1 ऑक्टोबर 2025 ते 30 सप्टेंबर 2026 या कालावधीत पूर्णपणे मोफत. ही संधी नक्की गमावू नका. पाहत राहा SHEGAON LIVE, तुमचं विश्वासू न्यूज चॅनल.